नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सुहास बाबर यांचा अनपेक्षित लीडने विजय. सांगली जिल्हा 2024 विधानसभा निवडणूक खानापूर विधानसभेचे विजयी उमेदवार सुहास भैया बाबर यांनी प्रतिस्पर्धींना मागे टाकत अपेक्षेच्या पलीकडे खानापूर विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी टेंभू योजना टप्पा क्रमांक 6ची मंजुरी मिळवल्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवांच्या बांधापर्यंत पाणी गेले आहे. म्हणूनच स्वर्गीय भाऊंना भागीरथ अर्थातच पाणीदार आमदार यांची उपाधी देण्यात आली असून त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत युवा नेते सुहास भैया बाबर यांनी मतदारसंघातील प्रत्येक बंधू भगिनींच्या मनामध्ये अनपेक्षित जागा निर्माण केली आहे. जनतेने ठेवलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असे वचन माननीय आमदार सुहास बाबर यांनी दिले. त्यांच्या विजयाचा जल्लोष करण्याकरिता संपूर्ण मतदारसंघातील कार्यकर्ते लाखोंच्या संख्येने बळवंत कॉलेज येथे उपस्थित होते. फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत विटे शहरामध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आला. आपल्या लाडक्या आमदाराला डीजे साऊंडच्या आवाजामध्ये नाचत गाजत भव्य अशी ऐतिहासिक मिरवणूक विटे शहरात काढण्यात आली. मतदार बंधू भगिनींनी या मिळालेल्या विजयाबाबत काय मनोगत व्यक्त केले, चला जाणून घेऊयात इंडिया न्यूज 28च्या माध्यमातून. इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अटीतटीची लढत झालेली होती आणि विरोधकांनी बरेचसे आरोप केलेले होते, संस्था नाहीत, कारखाने नाहीत, ऊस लावले तर ऊस कुठे जाणार. आणि त्यांना विरोधकांना मला वाटते चांगल्या मताधिक्याने विरोधाला जो त्यांचं उत्तर मिळालेलं आहे. याबाबत आपण हे आनंद उत्सव जे आज चालू आहे, पूर्ण विटा सिटी गुलालानं लालम लाल झाली आहे, यात सगळ्यात मोठा वाटा कोणाला जाणार आहे?
त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा स्वर्गीय अनिल भाऊंना जातो, कारण गेले 34 वर्ष अनिल भाऊंनी या मतदारसंघाचा जो विकास केला, या मतदारसंघामध्ये त्यांनी सातत्य ठेवलं आणि खानापूर आणि आटपाडी आणि विसापूर सर्कलमध्ये गोरगरीब शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी दिलं. सर्व मतदारसंघ सुजलाम आणि सुफलाम झाला. तर या सर्व मतदारांनी अनिल भाऊंच्या केलेल्या कामाला या ठिकाणी न्याय दिलेला आहे.
परवाची एक सभा झालेली होती, त्या सभेमध्ये एक कार्यकर्त्यांनी म्हणलं होतं की गाळप करायला कारखाने नसल्यामुळे काय आम्ही ऊस चावून खावायचा का? याबाबत आपण त्यांना काय चपराक देणार?
नाही, नाही, एक कारखाना आणि सहकारी संस्था आणि शाळा कॉलेजेस याच्यावर राजकारण होत नाही. राजकारण हे विकास कामं होतं, कुठल्याही सहकारी संस्थेवर राजकारण होत नाही. लोकांच्या आपण गरजेला किती पडतो, अडचणीला किती पडतो, त्यांना शेतीला मालाला न्याय किती देतो, त्यांच्या शिवारात शेतीत पाणी आपण देतो का, त्यांचा उद्योगधंदा उभा करतो का, या गोष्टी जर केल्या तर त्या गोष्टीला खऱ्या अर्थानं आपण न्याय देतो.
बघा, आज 286 विधानसभा मतदारसंघामध्ये प्रतिस्पर्धी असून सेनानी आणि कोणालाच वाटत नव्हतं की इतकं लीड सुहास भैया बाबर यांना मिळेल. यामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा कार्यकर्त्यांचा आणि शेतकऱ्यांचाही आहे आणि तसेच आमच्या लाडक्या बहिणीही आहेत काही, ज्यांना मुख्यमंत्र्यांनी एक योजना चालू करून सेनानी आणि दिली होती. मला वाटते त्याचाही फायदा सुहास बाबरला झाला असेल.
खरोखरच आज हे जे जल्लोषयुक्त वातावरण जे बघताय याला सगळं सर्व श्रेय टेंभू योजनेचे जनक अनिल भाऊ बाबर यांनी जे कार्य केले, रात्रंदिवस शेतकऱ्यांसाठी जनतेसाठी जे लढले त्याचाच आणि आज खऱ्या अर्थाने अनिल भाऊ बाबर यांना ही श्रद्धांजली आहे. त्याचबरोबर सुहास भैया बाबर यांनी आपलं जे कर्तृत्व आहे या आज निवडणुकीचे जे निकाल लागलेला आहे याच्यावरून हे सिद्ध होत आहे. अनिल भाऊंचा विजय असो, सुहास भैयांचा विजय असो. धन्यवाद.
तर बघा, प्रत्येक वेळेस प्रचाराच्या वेळेस ज्यावेळेस सुहास प्रत्येक गावी जात होता त्यावेळेस लाडक्या बहिणी, बारके बारके मुली मुलं हे आपल्या भिशा फोडून सैन्यांनी त्यांना गुलाल उधळण्यासाठी जे देत होते तोच गुलाल मला वाटते आज विटे शहरामध्ये उधळला जातोय. इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख मी दिलीप गायकवाड.
कसं वाटतं प्रचार? हा विजय जो आहे तो ऐतिहासिक विजय आहे. याच्यापूर्वी पण निवडणुकीमध्ये विजय आहे, पण असा विजय हा पहिल्यांदाच झाला. आणि ही निवडणूक मोठ्या हातात घेतली, त्यामुळे एवढ्या मोठ्या फरकाने विजय झाला. दुसरी गोष्ट, त्यामध्ये आज कधी गेल्या 50-60 वर्षाच्या इतिहासात विरोधी उमेदवाराला म्हणजे विट्यातल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एवढं कधीही मतदान मिळालं नव्हतं. ते ह्या वेळेला आम्ही त्यांचं लीड पूर्ण टाकून आम्ही 5000 मतांना लीड घेतलेला आहे. 5000 प्लस. अत्यंत आनंद आहे सगळ्या लोकांना. जे पाहिजे ते लागलं. विट्यातली जनता जी लपून होती ती आता सगळी ओपन झाली. लोकांच्या मनात ती भीती होती की ह्या निकालानं पूर्ण भीती लोकांच्या मनात निघून गेले आणि येणाऱ्या निवडणुकीत नगरपालिकेच्या याच पद्धतीने आणि ऐतिहासिक निर्णय यावेळेला
अपेक्षित होतं ते झालेलं आहे.
काय सांगणार, आमचा देव हा वर्ण सगळ्यांना आशीर्वाद देतोय. आमचा देव हा सगळा वर्ण आशीर्वाद देतोय. आज ही जनता बघितली तर आमच्या देवाला सुद्धा वाटेल की मी केलेल्या कामाचं ठीक झालं. बरोबर.
या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि मला असं वाटतं की आम्ही ज्या ज्या वेळेला प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक मतदार बंधू भगिनींना भेटलो आहे, त्यावेळेला जी जाणवलेली गोष्ट आहे त्यांनी प्रत्येक मनोगतात व्यक्त केली होती की ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. आम जनतेनं निर्णय केला होता की सुहास बाबरला त्या ठिकाणी विजयी करायचा आहे. माझ्यासाठी राबणारे अनेक ज्ञात अज्ञात हात आहेत, कार्यकर्ते असतील, माझे सगळे सहकारी असतील, माझ्या कुटुंबातले सदस्य असतील, आदरणीय अध्यक्ष असतील, ही सगळी मंडळी किंवा ह्या मतदारसंघातले खऱ्या अर्थानं भाऊंच्यावरती प्रेम करणारे, आमच्या कुटुंबावरती प्रेम करणारे सगळी लोकं इतक्या ताकदीनं, इतक्या क्षमतेनं त्या ठिकाणी काम केलं. माझे गलाई व्यावसायिक ते दुबईपासून सगळे गलाई व्यावसायिक फक्त मतदान करण्यासाठी या ठिकाणी आले होते. विक्रमी मतदान झालं होतं आणि त्या सगळ्यांच्या आशीर्वादानं खूप मोठा विजय, ऐतिहासिक निकाल या विधानसभेचा लागला आहे. खऱ्या अर्थानं लोकांनी धनशक्ती आणि काम याच्यामध्ये काम निवडण्याचा निर्णय घेतला. त्याचा प्रत्यय तुम्हाला विटा शहरामध्ये पण आला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये भाऊंच्या माध्यमातून झालेल्या कामाचा कौल विटाच्या शहराच्या जनतेने दिला आहे. आटपाडी तालुक्यातली सर्व आम जनता असेल, खानापूर तालुक्यातली, विसापूर सर्कलमधली ही सगळी लोकं गट तट पार्टी विसरून सगळ्या पक्षाचे आदेश बंधनं झुगारून माझ्या पाठीमागं राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. खूप मोठं जबाबदारी आता या निमित्तानं, कारण निकाल जर पाहता तर मी अजून टॅली केलेलं नाही, पण मोठा विजय, ऐतिहासिक विजय ह्या जिल्ह्यातला आज घडतोय. खूप हां, म्हणजे इतक्या मोठी जबाबदारी लोकं देत आहेत, त्याची जाणीव आम्हाला सर्वांना आहे.
एवढी मोठी नाही.
कारण ज्यावेळेला मतमोजणी सुरू झाली, पडणाऱ्या मतांचे आकडे बघितल्यानंतर त्या जबाबदारीची जाणीव मला प्रत्येक ठिकाणी होत होती. निश्चितपणे मोठी जबाबदारी आमच्या सगळ्यांच्यावरती त्या आम जनतेनं टाकली. येत्या 5 वर्षामध्ये ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आम्ही ताकदीने प्रयत्न करू. जो विश्वास आमच्यावरती दाखवला आहे तो विश्वास आम्ही सार्थ करण्याचा प्रयत्न करू. ज्या पद्धतीने अनिल भाऊंनी काम केले, अनिल भाऊंनी लोकांची जपण्याचा प्रयत्न केला होता, या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली होती, त्याच पद्धतीनं आम्ही सर्वांची इथून पुढे त्या पद्धतीने न्याय देऊ. त्यांची पूर्ण कामं करण्याची जबाबदारी आम्ही 100% घेऊ. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा या सर्वांनी ह्या निवडणुकीमध्ये ताकद देण्याचा खूप मोठा प्रयत्न केला. मी सर्वांचं, आमच्या सर्वांच्या वतीनं आम जनतेचं, सर्व मतदार बंधू भगिनींचं आभार मानतो. अनिल भाऊंचं कुटुंब आयुष्यभर तुमचं ऋणी राहील आणि त्याच पद्धतीनं काम करण्याची भूमिका आम्ही तुमच्यावर निश्चितपणे मला असं वाटायचं की आज आईवडील नसताना मी निवडणूक लढतोय, पण मी जे आव्हान केलं होतं की सगळ्या लोकांना माझ्या आईवडिलांची भूमिका पार पाडायला लागेल, ती भूमिका आमच्या सगळ्या मतदारसंघातल्या आम जनतेनं ती भूमिका पार पाडली. मला माझ्या आईचं प्रेम दिलं आहे, वडिलांचं प्रेम दिलं आहे, मला माझ्या भावाप्रमाणे ही सगळी मंडळी माझ्या पाठीमागे उभं राहिली. निश्चितपणे खूप मोठा विजय. मी सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो.
तालुका अध्यक्ष, मुस्लिम आघाडी अध्यक्ष बशीरभाई मुजावर. सुहास भैया बऱ्या मताने निवडून आलेले आहेत, त्यांच्याबद्दल त्यांचे सगळ्यात जनतेला धन्यवाद. आणि सुहास भैया खूप खूप चांगल्या मताने आले आहेत. चांगल्या त्यांचा प्रचार बी आम्ही लोकांनी रिपब्लिकन पार्टीने सगळ्या गावागावी केलेला आहे. सगळ्या गावात रिपब्लिकन पार्टीने त्यांचा प्रचार सगळ्या गावात केलेला आहे. त्यामुळे सुहास भैयांचं एक नंबर मताने, एक मताने आलेला आहे सुहास भैया. सुहास भैयांचा, सुहास भैयांचा.